नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
तळोदा तालुक्यातील शिर्वे शिवारातून कृषी विभागाने तीन लाख रुपये किमतीचे बोगस खत जप्त केले. या प्रकरणी एका व्यक्तीसह कंपनीविरुद्ध तळोदा पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील भोरटेक गावात राहणाऱ्या तीन शेतकऱ्यांच्या शेतातून चोरट्यांनी छत्तीस हजार रुपये किमतीची केबल चोरी केल्याचा प्रकार सहा ऑगस्ट रोजी रात्री घडला. या प्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नंदुरबार तालुक्यातील उमर्दे खुर्द येथे महसूल सप्ताहानिमित्त लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी सरपंच आनंदराव कदमबांडे होते. याप्रसंगी डॉक्टर गोविंद मराठे, छगन जाधव, अरविंद भील, उमर्देचे ग्राम महसूल अधिकारी शिवाजी यादव, भालेरचे नरेंद्र महाले, जुनमोहिदाच्या वैशाली काकुळदे, सिदगवांडचे गौरव जाधव आदी उपस्थित होते.
खेळाडूंसाठी पोशाखापासून तर आहारापर्यंत सर्व लहान लहान गोष्टींचे मोठे महत्त्व असते. आपल्या भागातून मोठ्या प्रमाणात यश मिळवून क्रीडा क्षेत्रात मोठे झालेल्या खेळाडूंचा आदर्श हा बालखेळाडूंनी घ्यावा. एकात्री खेळात नैपुण्य प्राप्त केले पाहिजे. विविध खेळ खेळल्याने व्यक्ती निरोगी व उत्साही राहतो, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले. नंदुरबार येथील पश्चिम खानदेश भिल्ले सेवा मंडळातर्फे बालक्रीडा महोत्सव घेण्यात आला. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले.
केडी गावित शैक्षणिक संकुल कोरीट येथे प्राथमिक आरोग्य केंद्र लहान शहादा यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी मोहीम राबविण्यात आली. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासून त्यांना मार्गदर्शन करण्यात आले.
शासनाच्या निर्णयानुसार आणि वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुक्तांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये तीन ते चौदा ऑगस्ट या कालावधीत राष्ट्रीय अवयवदान दिन अभियानांतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार येथे आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय अवयवदान दिन साजरा करण्यात आला असल्याची माहिती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता संजय राठोड यांनी कळविली आहे. नंदुरबार येथील श्री स्वामीनारायण मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक दहा ऑगस्ट रोजी संतपारायण व महापूजा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
नंदुरबार जिल्हा परिषद व पंचायत समिती गट गणरचनेसंदर्भात घेण्यात आलेल्या सर्वच एकोणीस हरकती जिल्हा आणि विभागीय स्तरावर निकाली काढण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता अठरा ऑगस्ट रोजी राज्य निवडणूक आयोगाकडे अंतिम गट व गणरचना सादर केली जाणार असून त्यानंतर ती प्रसिद्ध केली जाणार आहे.
नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या संकल्पनेतून साकारलेले आरोग्य धमनी हे एकात्मिक आदिवासी आरोग्य सेवा बळकटीकरण मॉडेलचे सादरीकरण गुरुवारी दिनांक सात रोजी दिल्ली येथील एका कार्यशाळेत सादर केले जाणार आहे. स्वतः जिल्हाधिकारी ते सादर करतील.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.